नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली 3699 क्विंटल, जास्तीत दर आहे 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 550 क्विंटल, जास्तीत दर आहे 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 32,534 क्विंटल, जास्तीत दर आहे 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 1000 क्विंटल, जास्तीत दर आहे 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली 156 क्विंटल जात आहे पोळ कांदा, जास्तीत दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल.